नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळेल. आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला हे बोलायचं होतं की आपले आईवडील जे असतात, तर आपल्या आईवडील आपल्या चुका लपवत असतात. तर मला असं वाटते मित्रांनो, आपण काही उदाहरणाच्या पद्धतीने काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. जसं समजा की शाळेत असताना तर काही चुकामुका होत असतील, खेळण्या बागडण्यात काही चुका होत असतील, तर आईवडिलांचं काम आहे त्या चुकांना लपवायचं नाही. कारण की त्या चुका तुम्ही लपवत असतात, परंतु त्याची किंमत फार मोजून द्यावी लागते. मग छोट्या मोठ्या चुका असतील तर काय अडचण नाही, परंतु मोठ्या चुका असतील तर त्या समोर चालून खूप त्याची मोठी किंमत मोजून द्यावी लागत असते. आणि मग आपण आपल्या त्या गोष्टी येतात, मग मान, मर्यादा, इज्जत, मग अशा सगळ्या गोष्टी तुमच्या पणाला लागलेल्या असतात. मग त्यापेक्षा मुलांना लहानपणीपासूनच मग मुलांना त्यापेक्षा लहानपणीपासूनच छान संस्कार द्यायला हवेत असं मला वाटतं आहे. आणि विशेष करता एक गोष्ट लग्नाच्या बाबतीत बोलणार आहे आज, दोन्ही पद्धतीने बोलणार आहे, मुलाच्या आणि मुलींच्या. की मुलींच्या बाजूने बघा, असं होत असते की मुलीच्या हाताने काही जर चूक होत असली तर मुलगी नवरा बायकोच्या भांडणामध्ये तर मुलगी लगेच आपल्या माहेरी निघून जाते आणि माहेरकडून तिला, तिच्या आईवडिलांकडून तिला खूप सपोर्ट मिळतो. बेटा तू काही काळजी नको करू, तुला याच्यापेक्षा चांगलं स्थळ आपण पाहून देऊ, हा मुलगा काय याच्यापेक्षा छान मुलगा मिळेल. परंतु त्यात त्यांची असलेली चूक ते लोकं लपवण्याचा प्रयत्न करतात. ते लोकं हे देखील विचार करत नाही की एवढा चांगला मुलगा आपल्या मुलीला मग कुठून चांगला शोधून भेटणार, नाही का. जर मुलगा जर चांगला असेल तर एवढा चांगला मुलगा नंतर कुठे मिळणार, हा विचार नाही करत ते लोकं. केवळ आपल्या मुलींची चूक नाही आहे हा फक्त विचार करून समोर वाढतात आणि मग घटस्फोटाच्या निर्णयावर येतात. तर मला असं वाटते मित्रांनो, हे थोडं चुकीचं आहे. असं न करता, एक मिनिट, असं न करता, माफ करा मित्रांनो, मध्येच एक गिऱ्हाईक आला होता, त्याच्यामुळे मुलांकडल्या लोकांकडून जर ह्याच गोष्टीत जर काही चूक होत असेल तर मुलांना देखील मी हेच गोष्ट बोलणार आहे की तुम्हाला, मुलांच्या आईवडिलांना देखील हेच गोष्ट बोलणार आहे की तुमची जर त्याच्या आधी चूक असेल तर तुम्ही माफी मागून घ्या. आणि तुम्हाला देखील अशी चांगली सुगरण बायको जी असते, एक सुसंस्कारी बायको जी असते, ती शोधून देखील मिळणार नाही.
मुलांकडल्या लोकांकडून जर चुका असेल तर मुलांकडल्या लोकांच्या आईवडिलांनी मुलांना समजवण्याचा प्रयत्न आहे की बेटा तुझ्या हातून चूक झाली आहे, मुलींकडल्या लोकांची तुला माफी मागायची आहे आणि तो माफी मागायची. आणि मुलींकडल्या जर लोकांची चुकी असेल तर मुलींकडल्या लोकांनी पण माफी मागायची. परंतु गोष्ट येते त्यांच्या मग संस्काराची, तिथं त्यांच्या संस्कार पूर्ण पणाला लागलेले असतात, हे देखील लक्षात ठेवायचं तुम्ही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीच्या जी चर्चा असते ना मित्रांनो, मला असं वाटते तुम्ही सगळ्यांनी बसून करावी आपल्या कुटुंबामध्ये. तुमचं जे लग्न झाल्यानंतर जे कुटुंब असतो त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी चर्चेचा विषय सोडवावा. आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच बोलायचं होतं. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, चुका लपवण्याचा प्रयत्न करू नका. मला एवढंच सांगायचं आहे. मग ते नवरा बायकोच्या भांडणातले असो किंवा मग तुमच्या परिवारातले असो, ते मान्य करायला शिका आणि माफी मागायला देखील शिका. आवडलं सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. नमस्कार.